Gavchi Khabar न्यूजने ताकई अर्धवट रस्ता आणि सांडपाण्याच्या विरोधात पालिकेच्या भेटीचा घेतलेला हा वृत्तांत. ताकई गावात अनेक गगनचुंबी इमारती उभारल्या जात आहेत. आणखीन इमारतींचे बांधकाम सुरू असून इमारतींमधील सांडपाण्यासाठी गटारांचे नियोजन केले जात नसल्यामुळे इमारतींमधील सांडपाणी शेतांमध्ये सोडले जात आहे. त्यामुळे शेतीमध्ये झाडे झुडपे वाढली असून विषारी सापांचा वावर वाढला आहे. शेती नापीक झाल्याने नगरपालिकेने सांडपाण्याचे नियोजन करावे यासाठी शेतकरी सातत्याने पाठपुरावा करीत नगरपालिकेला दाद देत न करीत आहे. मात्र नगरपालिका याला दाद देत नसल्याने अखेर संतप्त नागरिकांनी पालिकेत मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्याशी बैठक भेट घेऊन ताकई रस्ता आणि सांडपाण्याची तातडीने उपाययोजना करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी नागरिकांच्या वतीने दिला आहे. माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली ताकई गावातील ग्रामस्थांनी आंदोलनात्मक पवित्रा घेऊन खोपोली नगरपालिकेच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी मुख्याधिकारी पंकज पाटील हजर नसल्यामुळे ग्रामस्थ तळ ठोकून बसले होते. मुख्याधिकारी यांची भेट घेतल्याशिवाय जाणार नाही असे डॉक्टर सुनील पाटील यांनी निरोप देताच मुख्याधिकारी पाटील काही वेळातच कार्यालयात पोहोचले. यानंतर बैठक घेतल्या गेली. या बैठकीला बोजर सोसायटीचे अध्यक्ष समीर देवकर, जयवंत पाटील, ॲडव्होकेट काळूराम पाटील, हितेन पाटील, मंदार पाटील, दिनेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताकई गावात 2000 फ्लॅट बांधले जात आहेत. इमारतींमधील सांडपाण्याची आणि गटारांचे नियोजन केले नसल्यामुळे सांडपाणी नाल्यातून शेतात सोडले जाते. या विरोधात संताप व्यक्त करण्यात आला. शहरात भुयारी गटाराचे काम सुरू आहे. या योजनेतूनच ताकई गावातील सांडपाण्याचे काम होईल असा समज ग्रामस्थांचा होता. मुख्याधिकारी पाटील यांनी सुरू असलेल्या कामात ताकई गावाचे नाव नसल्याचे सांगितले. त्यामुळे शेतातून गेलेल्या नैसर्गिक नाल्याचा जेसीबीने काम करून देतो असे सांगितले. तर ताकई रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी काम सुरू असून वन विभागाकडे नगरपालिका पाठपुरावा करीत असल्याचे बांधकाम अभियंता अनिल वाणी यांनी सांगितले. यावेळी मुख्याधिकारी यांनी लवकरच सांडपाणी आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लागेल असे सांगितले आहे.
गेले अनेक वर्ष संपूर्ण ताकई गावचे आमचे ग्रामस्थ असतील, स्वतः स्थानिक म्हणून त्या ठिकाणी आम्ही जो काही पाठपुरावा त्या ठिकाणी केला गेला, त्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश हे म्हणता येणार नाही. यश हे ऑलरेडी अगोदर आलेलं आहे, परंतु जो काही विलंब होतो आहे त्या विलंबाचा आज खऱ्या अर्थाने आलेले नवीन शिवने खऱ्या अर्थाने आज जो काही मार्ग काढला आहे तर त्यांचं कौतुक म्हणणार आहे. जेव्हा ते काम प्रक्रिया सुरू होईल तेव्हा त्यांचं मी नक्की कौतुक करेन. आज त्या ठिकाणी आम्ही जो अनेक वर्ष ताकई रोडचा जो विषय होता तर 5 कोटी त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी मागच्या बॉडीने जेव्हा त्या कामास सुरुवात केली गेली, 3-4 वर्ष तो रोड सुरू आहे, परंतु ज्या ड्रेनेजच्या लाईन त्या ठिकाणी टाकायच्या होत्या ती मोऱ्या त्या ठिकाणी टाकल्या गेल्या. आता राहिलेला जो काही कॉन्क्रीटचा भाग असेल त्याची त्यांनी त्या तात्काळ त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून तो काम पुढचं सुरू करायला सांगितलं आहे मोऱ्यांचा झाल्यानंतर. आणि तात्काळ लगेच ताबडतोब तो डांबरी रोडची सुद्धा प्रोसेस, कारण तर फॉरेस्टच्या हद्दीत असल्यामुळं जी परवानगी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून मिळत होती कॉन्क्रीटला. आणि अजून देखील जयंत म्हात्रे साहेबांनी देखील जो ताकई पेण खोपोली जो रोड आहे त्याची देखील फॉरेस्टची परवानगी अजून आलेली नाही. परंतु किती दिवस आम्ही अशा कच्च्या रोडने जायचा, म्हणून तो तात्काळ डांबरी रोड व्हावा म्हणून जो पाठपुरावा केला होता, त्या ठिकाणी ह्या आलेल्या नवीन सीओनी ताबडतोब त्याचे टेंडर काढला, ताबडतोब त्याचे वर्क ऑर्डर देखील त्या ठिकाणी त्याचे कच्ची ऑर्डर त्या ठिकाणी दिली गेली. आणि राहिलेला जो कॉन्क्रीटचा जो मोऱ्यांचा भाग होता, आमच्याकडे आलेल्या डेव्हलपमेंटमुळं ज्या ज्या तिथं सोसायटी, या 7-8 सोसायटी त्या ठिकाणी आज अद्ययावत झालेल्या आहेत. त्या ठिकाणचे जो सांडपाणी असेल, गावाचा सांडपाणी असेल, त्याला मोठी रोडच्या बाजूने गटारं नाही आहेत. आणि जी ड्रेनेज लाईन संपूर्ण शहरामध्ये जो आम्ही 90 कोटीचा प्रस्ताव मंजूर केला, तर ड्रेनेज लाईनचं काम शहरामध्ये सुरू झालं आहे. तर त्यांनी एकदा दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं काम आम्ही सुरू करतो आहे. परंतु जो काही DP road असतील, DP road लागून जो काही गटार असतील तो करण्याचं ताबडतोब त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि ती अपेक्षा आहे डॉक्टर पंकज पाटील जे आता आलेली नवीन सीओ.
संदर्भात याच्या अगोदर कॉन्क्रीट रोडचं टेंडर झालेलं होतं, परंतु काही भाग हा फॉरेस्टच्या अखत्यारीत येत असल्यामुळे तिथं डांबरी डांबरी रस्ता होणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी आल्यानंतर त्याचं नवीन डांबराचं इस्टिमेट बनवलं. त्याच्यानंतर त्याचे TS घेऊन त्याची टेंडरची सुद्धा प्रक्रिया केलेली आहे आणि फॉरेस्टच्या NOCसाठी सुद्धा पाठवलं होतं. तर ते खोपोलीहून प्रस्ताव हा अलिबागला गेला. अलिबागला गेल्यानंतर माननीय आमदार साहेबांनी तिथे जे IFS आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करून तो प्रस्ताव ठाणे येथे गेलेला आहे. आणि आज सकाळीच परत आमदार साहेबांनी IFS ज्या मॅडम आहेत त्यांना परत फोन करून सांगितलं की तो लवकरात लवकर करा आणि आचारसंहितेचं याला अडचण येऊ नये म्हणून आपण टेंडर जे आहे ते कंडिशनल फॉरेस्टच्या NOC नंतर फॉरेस्टच्या NOCला अधीन राहून सुद्धा केलेलं आहे आणि ते टेंडर प्रक्रिया पण झाली आहे. त्याच्यामुळे फॉरेस्टची NOC मिळाल्याबरोबर त्याचं काम सुरू करण्यात येईल. आणि दुसरं, सांडपाण्याच्या संदर्भामध्ये याच्यावरती सोसायट्यांकडून प्रक्रिया होणं आवश्यक आहे, बिल्डर्स लोकांकडून सुद्धा प्रक्रिया होणं आवश्यक आहे. याच्यामध्ये UDCPRमध्ये तशी तरतूद आहे. आणि दुसरी गोष्ट, जो पाण्याचा निचरा होत नाही त्या संदर्भामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये JCBने एक चर खोदण्याचे आदेश संबंधित बांधकाम विभागाला देण्यात आलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.